इचलकरंजीजवळ रघु जानकी हॉल, हातकणंगले येथे महाराष्ट्राच्या सामाजिक इतिहासातील एक अनोखा क्षण साक्षीदार ठरला. सामाजिक व्यक्तिमत्व आणि तृतीयपंथी गौरव पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीस. राज्यात पहिल्यांदाच तृतीयपंथी समाजासाठी आणि त्यांच्यासाठी झटणाऱ्या समाजसेवकांचा त्यांच्यासाठी झटणाऱ्या समाजसेवकांचा असा भव्य सोहळा मोठ्या जल्लोषात पार पडला. या ऐतिहासिक उपक्रमाचे आयोजन माहिती अधिकार पत्रकार संरक्षण महासंघ, वृंदा सामाजिक फाउंडेशन व सतर्क लाईव्ह News यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले. कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, मिरज, सावंतवाडी आदी भागातून आलेल्या तृतीयपंथी पत्रकार व सामाजिक कार्यकर्त्यांनी कार्यक्रमाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. या सोहळ्यात विविध क्षेत्रातील कामगिरीबद्दल दोनशे पन्नासहून अधिक तृतीयपंथी व समाजसेवकांना सन्मानित करण्यात आले. त्यात चोवीस ज्येष्ठ व्यक्तींना जीवनगौरव पुरस्कार, आठ जणांना परंपरा कलागौरव पुरस्कार, सात तृतीयपंथीयांना शिक्षण गौरव, पाच मातांना मातृत्वाला वंदन, दहा समाजसेवकांना समाजभूषण गौरव. हे पुरस्कार म्हणजे त्यांच्या संघर्षाची, कर्तृत्वाची आणि अस्तित्वाची ठाम कबुली होती. कार्यक्रमाची सुरुवात पारंपरिक तुतारी व ढोल ताशांच्या गजरात झाली. सावित्रीबाई फुले यांचे पूजन करून दीप प्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर विविध सांस्कृतिक सादरीकरणांनी वातावरण भारावून टाकले. प्रत्येक तृतीयपंथीय व महिला सहभागींना साडी चोळी देऊन सन्मान करण्यात आला. समाज कल्याण विभागाचे उपायुक्त सचिन साळे यांनी तृतीयपंथीयांना शासकीय योजनांचा लाभ मिळावा यासाठी पोर्टल कार्ड, पेन्शन योजना, रेशन कार्ड या संदर्भात सकारात्मक घोषणा दिल्या. तृतीयपंथीय कक्ष समन्वयक तृतीयपंथीय कक्ष समन्वयक सचिन कांबळे, एस टी महामंडळाचे महासंचालक अरुण इंगवले व ज्येष्ठ तृतीयपंथी गुरु शिवाजीराव आवळेकर यांची उपस्थिती महत्त्वपूर्ण ठरली. या प्रेरणादायी उपक्रमासाठी सलीम शेख, प्रकाश बरगाळे, माधुरी भोसले, बादशाह खलिफा, संगीता हुके, अंजुम मुल्ला, अभिजित निर्मळे, गणेश जमले, शाहू हुसेन नदाफ, सुमित रजपूत, मयूर दाभोळकर, राहुल माने आदी अनेकांचे बहुमोल सहकार्य लाभले. या सोहळ्याने एक नवा आदर्श निर्माण केला की तृतीयपंथीय समाज हा उपेक्षेचा नाही, तर गौरवाचा विषय आहे. हा पुरस्कार सोहळा म्हणजे सन्मानापलीकडील संघर्षाचा विषय होता. समाजाच्या प्रगतीसाठी घेतलेले एक नवे उचललेले पाऊल, वास्तविक समावेशी समाजाकडे नेणारी वाटचाल.
फक्त कुठल्या एका व्यक्तीचा सन्मान सत्कार झालेला नाही. हा पूर्ण तृतीयपंथी समाजाचा जे वयस्कर लोक होते, परंपरा पिढी आमची आतापर्यंत घेऊन पुढे आलेले होते, उभरते कलाकार होते, ज्यांनी समाजासोबत राहून कला पण जपली, समाजासोबत पण राहिले आणि आपल्या शिक्षण या क्षेत्रात त्यांनी पारंगत पण झाले. त्याचबरोबर हा भारतातला पहिला असा पुरस्कार म्हणायला काहीच हरकत नाही, कारण की आम्ही समाजामध्ये वावरत असताना स्पेशली तृतीयपंथी समाजासाठी सन्मान पुरस्कार हा कुठंच झालेला नाही आहे. समाजातल्या एक एक व्यक्तींचा होते, पण पुऱ्या समाजाचा हा पहिल्यांदाच ऐतिहासिक सन्मान सोहळा आमच्यासाठी ठरलेला आहे. आणि त्याचसोबतच ज्या तृतीयपंथीय भगिनी आहेत, त्यांच्या आईवडिलांनी त्यांना एक्सेप्ट केलेलं आहे, अशा मातांचा कर्तृत्ववान माता सन्मान पुरस्कार सोहळा असं त्याचं नाव ठेवून त्या आम्ही आयांचा पण इथं सन्मान सत्कार केलेला आहे, जेणेकरून एक समाजाकडे बघण्याचा समाजाचा जो दृष्टिकोन आहे तो बदलावा आणि प्रत्येक आईनं आपलं ते मूल, मुलगा मुलगी न समजता आपलं बाळ म्हणून त्याला घरी ठेवून वाढवावं या अपेक्षेने खूप खूप आम्ही कम्युनिटी धन्यवाद म्हणतो की अशा अ, ऐतिहासिक कार्यक्रमाला आम्हाला बोलवून आमचा, आमच्या समाजाचा, आमच्या गुरुगोसाव्यांचा, गुरुभावांचा, बहिणींचा आमचा इथं सत्कार केला, सन्मान केला, त्याबद्दल आमच्या समाजातर्फे आपले खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.